बघा आपली भावली बघा कशी येते बघा, ही भावली बघा. हे रोनाल्डो. ए भावली बघ बघ, थांब ना, देतो ना तुला खाऊ. माझ्या हातामध्ये मांदेले आहेत, मांदेले ते खाण्यासाठी. बघा ही पण उभी राहिली बघा इथं. टुट्टू थांब ना, देतो. टुट्टू थांब थांब, देतो, थांब जरा. बघा मांदेली खाण्यासाठी. घे घे खा. तुम्हाला पण देतो, थांबा थांबा, तुमचे बाकीचे तिकडे आहेत. घे घे तुला घे.
मारला.
ते बघ मांदेली खाण्यासाठी अजून देतो यांना सर्वांना. त्या दोनमध्ये काय होणार नाही यांचं. मी सहज घेतलेले दोन व्हिडिओ काढण्यासाठी. बघा आपल्या मांजरा किती छान आहे ते बघा. हे दिवसभर यांना खाऊ द्यावा लागतो, आरामच करत नाही दिवसभर त्या. टुटू बघा, टुटू पायाने थोडे हँडिकॅप आहे, पायाने ती जन्मताच हँडिकॅप आहे बघा. ती आपण 8 दिवसाची होती तेव्हा दुसऱ्यांकडनं आणलेली न, तिला मी सांभाळायला घेतली. हे बघा ती पण चांगली मांजर आहे आपली. बाकीच्या इकडे आहेत.